ऐरोलीत राष्ट्रवादी शिवसेना आमने सामने. आमदार संदीप नाईक यांच्या गाडीच्या काचा फोडल्या.
ऑनलाईन बातमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
ऐरोलीमध्ये एका कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले. विशेष म्हणजे दोनही गट परस्परांशी भिडले. आमदार संदीप नाईक यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या असल्याचे समजतंय. पोलिसांनी त्या ठिकाणी त्वरित कुमक वाढवली, त्यामुळे सध्या तणाव निवळला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा: 9321997413.